मित्रांनो, आपण कुठून आलात?
आम्ही खोपटा.
खोपटा, ओके ओके, खोपट्यावरून आले काही. हे बघा, हे पर्यटकांची संख्या आपण बघू शकताय आणि
तिघं मानगावरून आलो आम्ही. मानगावरून.
आणि हे बघा, हे मानगाववरून, म्हणजे एवढ्या दूरवरून हा निळ्या पाण्याचा सरोवर पाहण्यासाठी इथे आलेली आहेत लोक. हे बघा.
इक्विपमेंट घेऊन या.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय उरण तालुक्यातील एक रहस्यमय ठिकाण पाहण्यासाठी आणि या निळ्या पाण्यात पोहण्यासाठी दूरवरून पर्यटक येत असतात. एक निसर्गाचा एक चमत्कार इथे पाहायला मिळतोय. हे बघा, दूरवरून आलेले आहेत. रांजणपाडा, अरे बापरे. आणि आपण इथे पाणदिवे गावात पर्यटक बघू शकता, मोठ्या प्रमाणावर पर्यटक आलेले आहेत. निळ्या पाण्याचा तलाव, एक निसर्गाचा चमत्कार आपल्याला पाणदिवे गावात पाहायला मिळतो. आपण एक चमत्कार असंच म्हणावं लागेल या जागेला, कारण पाणी आपण बघू शकता पूर्ण निळं आहे. आणि निळा तलाव पाहण्यासाठी दूरवरून पर्यटक इथे येत असतात. पर्यटक किती मोठ्या संख्येने आलेले आहेत ते आपण बघू शकताय.
उरण तालुक्याच्या पूर्व दिशेला असलेल्या पाणदिवे या गावाच्या डोंगर रांगांमध्ये आपल्याला हा निळ्या पाण्याचा सरोवर पाहायला मिळतो आणि निसर्गाचा एक चमत्कार इथे आपल्याला पाहायला मिळतो. जो निळा पाणी इथे आपल्याला पाहायला मिळतंय आणि इथे पाहण्यासाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून दूरवरून पर्यटक इथे येत असतात. आपण आणि हे बघा, पर्यटक माणगाववरून पर्यटक आलेले आहेत. बापरे, माणगाव, रोहा, पोलादपूर या साईडवरून हा निळ्या पाण्याचा सरोवर पाहण्यासाठी पर्यटक इथे आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आज गर्दी आहे इथे पर्यटकांची. निसर्गाचा चमत्कार आपल्याला इथे पाहायला मिळतो. उरण शहराच्या पूर्व दिशेला असलेला पाणदिवे या गावी हा निळ्या पाण्याचा सरोवर आहे. एक निसर्गाचा चमत्कार आपल्याला इथे पाहायला मिळतोय की हे पर्यटक बघा किती प्रसन्न आहेत एकदम आणि पर्यटक एवढे जमलेले आहेत की पूर्ण हा तलाव, तलावाच्या आपण चारी बाजूला बघू शकताय, कारण निसर्गाचा आपण चमत्कार इथं पाहत आहोत. निळ्या पाण्याचं सरोवर. आपण इथे निसर्गाचा चमत्कार बघत आहोत. हे निळ्या पाण्याचं सरोवर उरणपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या पाणदिवे या गावात हे निळ्या पाण्याचं सरोवर आहे आणि हे पाहण्यासाठी दूरवरून पर्यटक हे येत असतात. थांब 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 थांब. आणि या निळ्या पाण्याच्या सरोवरात निसर्गाचा आपल्याला चमत्कार इथं पाहायला मिळतोय. हा निळ्या पाण्याचा सरोवर.